श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय नववा, स्कंद नऊ. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. वैवस्वतवंशीय श्राद्धदेवाने इष्टी केला संतती उद्देशाने परिकन्या झाली इला नामने. तोची पुढे सुदुप्न झाला. सुदुप्न जाता शापित वनात स्त्रीत्व पावता त्वरित पुरुरवा नामे ख्यात झाला पुत्र बुधापासून. एक मास पुरुष एक मास स्त्रीय उशापे भोगता आला वार्धक्यासी राजा. राज्य सोपवून पुरुरव्यासी सुदुप्न तपास निघाला. पुन्हा तपाने मनु वैवस्वतास इक्ष्वाकू नृग शर्याती दिष्ट पृष पृषद नारिष्यंत करुषदृष्ट नभग कवी दशपुत्र हे जाहले. शर्यातीच्या सुकन्येने भेदिल्या वारुळ ज्योतिकंटकाने तव वाट पाहे रुधिराने फुटला नयन च्यवनाचा. स्तुती करुणी भार्गवाची शर्याती सुकन्या अर्पित्यासी अश्विनी कुमार तारुण्य देई च्यवनासी. च्यवने दिला सोमना सोमपानाधिकार. शर्याती प्रपौत्र ककुद्मी त्याची कन्या रेवती त्याने अर्पुनी बलरामासी बद्रिकाश्रमी तो गेला. नभगाचा पुत्र नभागास वाटणीत मिळाला वृद्ध बाप. पितृआज्ञे नाभाग गेला यज्ञास तेथे धन दिधले रुद्राने. नाभाग पुत्र अंबरीश आचरी साधन द्वादशी व्रतास. विलंब होता दुर्वासास पारणे केले तीर्थाने. दुर्वासे कृत्या लाविली अंबरीषा पाठी तव सुदर्शन लागले दुर्वासा पाठी. धरावे अंबरीषाचे पायासी भगवंत वदले दुर्वासा. निजभक्ताचे धरिता पाय चक्र सुदर्शन शांत होय दुर्वास भोजने तृप्त होय. अंती अंबरीश ब्रह्मत्व पावला वैवस्वत मनुचे शिंकेतून इक्ष्वाकूचा झाला जन्म त्याचे वंशी माधांतास कन्या पन्न्यास जाहल्या. सर्व कन्यांनी वरिले सौरभीस वृद्धपणी त्यास विषय हव्यास अगत्य सांगणे सेवेकऱ्यास सावध असावे निरंतर. माधांताच्या वंशात सत्यव्रत त्रिशंकू नामे विख्यात स्वसामर्थ्ये सदेह स्वर्गात त्यास विश्वामित्र धाडिती. हरिश्चंद्रास रोहित वरुण कृपेने झाला पुत्र. यज्ञपशु शूनशेपास विश्वामित्रे सोडविले. राजा बाहुकाचे पत्नीस सवतींनी दिले विष म्हणून सगर नामय बालकास तो करिता झाला अश्वमेध. इंद्राने यज्ञाश्व पळविला सगरपुत्रास कपिलाश्रमी दिसला. तिरस्कारिता मुनीला भस्म झाले क्षणार्धात. अंशुमाने मुनी स्तविला पित्रोद्धाराचा उपाय मिळाला. सगरे यज्ञ पूर्ण केला अंती पावला ब्रह्मस्वरूप. भगीरथाने करिता तप शिवगंगा प्रेमे पावत. भस्मास स्पर्शिता गंगाप पितरमुक्त जाहले. सगरवंशीय सौदास त्याने वनी मारिले राक्षसास. त्याचे भावाने सूड घेण्यास वशिष्ठा नरमास वाढिले. वशिष्ठ शापे झाला राक्षस भक्षी स्त्री संगी सज्जनास. तिचे शापे निपुत्रिक सौदास त्याचे वंशी खटवांग. खटवांगाचे वंशात श्रीहरी चार रूपे अवतरत. पितृवचनार्थ राज्य त्यजत सत्यवचनी श्रीराम. राक्षस मारिले बहुख्यात धनुर्भंग केला जनक सभेत. शूर्पणखेस विद्रूप करीत एक पत्नी श्रीराम. रावणांत करोनी बिभीषणास राज्यपदानी राम बैसले राज्यासनी एक बाणी श्रीराम. करोनी अश्व महायज्ञ सर्वस्वाचे केले ध्यान. रघुकुल तिलकास शरण भक्ताभिमानी श्रीराम. कलापग्रामी योगसिद्ध मरू कलियंती वंशाचा तरु. सुमित्र राजा निर्धारू रघुकुलाचा शेवट. इक्ष्वाकू पुत्र निमी वशिष्ठास पाचारी यज्ञी. शापिता एकमेका लागोनी वशिष्ठ झाला उर्वशी पुत्र. जीवनेत्री निमिषाचे स्थान त्याचे देहाचे मंथनातून. जनक उत्पन्न झाला जाण त्याची कन्या जानकी. सोमवंश आता ऐकावा बुध इलेचा पुत्र पुरुरवा. उर्वशी लुब्धली तयाला अग्निस्थाली देती गंधर्व. वेद स्फुरू लागले चित्तात मंथनातो मंथनातून अग्नी प्रगट होत. त्याला पुत्ररूपे स्वीकारित पुरुरवा गेला गंधर्वलोकी. सत्यवती रुचिकाचा जमदग्नी त्यास रेणुकेपासून भार्गव मुनी. सहस्त्रार्जुना ते वधोने पितृआज्ञा गेला तीर्थयात्रे. पितृआज्ञा पालन तत्परी मातेचा शिरच्छेद करी. माता बंधुसी जिवंत करी पितयासी प्रार्थी भार्गव. सहस्त्रार्जुनाचे पुत्र दहा हजार त्याने कापिले जमदग्नी शिर. धडास जोडूनी पितृशिर पितृऋण फेडिले भार्गवाने. पुरुरव्याचा आयुपुत्र त्याचा वंश धर्मभ्रष्ट क्षयवृद्धवंशीय अलर्क अनेक वर्ष राज्यभोगी. पुरुरव्याचा पौत्र नहुष इंद्राणीची इच्छा धरित तेणे झाला पदच्युत. ययाती बैसला सिंहासनी. ययातीस भार्या दोन कुरुपुत्र स्वीकारी म्हातारपण. इंद्रिय तृप्ती नव्हे जाण ययाती निर्लज्ज कामहत.
पश्चातापे होऊनी अनुतप्त तारुण्य राज्य देऊनी पुरुष वासुदेव चरणी लावूनी मनास ययाती पावला उत्तम गती. शकुंतला वरी दुष्यंतासी पुत्र भरत नामे भारत देशी मरुत तो करी स्तोमासी भरद्वज दत्त भरद्वज दत्तक पुत्र जाहला. रंती देव प्रार्थी ईशचरणी दुःखरहित व्हावे प्राणी तो मायातीत सर्वस्वदानी कीर्ती त्याची भूस्वर्गी. वर्णिले सोमवंशासी असता उत्तरेच्या गर्भासी ब्रह्मास्त्राच्या आघातासी श्रीकृष्ण रक्षिले तुझराया. यदुपासोनी सेहेचाळीसावा वसुदेव कृष्ण पिता जाणावा. स्वतः परमात्मा अवतरला मनुष्यरूपे भूमीसी. दुष्टांचे निर्दालन करण्या संत सज्जनांचे पालन करण्या धर्म संस्थापना करण्या अवतरे श्रीहरी युगायुगी. इति श्री गुरुमाऊली विरचितं संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे नवमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक चारशे दहा संपूर्णम. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे ऐकणाऱ्या वाचणाऱ्यांचं सगळ्यांचं परमेश्वरा कल्याण होऊ दे. शुभम भवतु.